Dindori Wani रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयसर ट्रक व कार यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले असून त्यांची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने nasik येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक MH 01 BY 0691 व राधे ट्रान्सपोर्टचा आयसर टेम्पो क्रमांक MH 05 FJ 8188 यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला. करंजवन येथील सतीश राजाराम बर्डे वय 43 वर्ष व त्यांची पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय 40 वर्ष तसेच मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय 17 वर्ष हे तिघे आपल्या चारचाकी वाहनाने निळवंडी येथील नातेवाईकांकडून आपल्या करंजवन या गावी परतत असताना त्यांच्या कारचा वलखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ भीषण अपघात झाला. यामध्ये तिघेही गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना तातडीने nasik येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये पती पत्नी मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख हे करीत आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पती पत्नीवर करंजवन येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले, तर ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने गावामध्ये बंद पाळला. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.